नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व समाजवादी पार्टीचे उमेदवार असलेले इर्शादभाई जागीरदार यांचे हैदराबाद येथे राष्ट्रीय अध्यक्ष ओवैसी साहेब यांच्या पक्षात प्रवेश करण्याचे ठरवले. यावेळी औरंगाबाद ते इम्तियाज अली साहेब व एमआयएमचे पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यावेळेस इर्शाद जागीरदार साहेब यांनी ओवैसी साहेबांचा सत्कार देखील केला. ओवैसी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एमआयएम पार्टीमध्ये प्रवेश झाला असे देखील बातमी मिळाल्यानंतर या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये एक खळबळजनक बातमी या ठिकाणी आले. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषदच्या असतील, या संदर्भामध्ये या निवडणुका लढतील असे देखील इम्तियाज अली साहेब यांनी यावेळी देखील इर्शादभाई जागीरदार यांना सोबत घेऊन हैदराबाद या ठिकाणी जाऊन त्यांचा प्रवेश केला असावा अशी देखील बातमी आज धुळे जिल्ह्यामध्ये पसरल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व समाजवादी पार्टी हो यांच्यामध्ये देखील इर्शादभाई जागीरदारची एक चांगली भूमिका होती. तसेच आज धुळे जिल्ह्याच्या जनतेच्या हितासाठी परत एकदा ते एमआयएम पक्षामध्ये गेले. मुस्लिम बांधवांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी देखील आज इर्शादभाई जागीरदार यांनी एमआयएममध्ये प्रवेश केला असावा असे देखील जनतेमध्ये निर्माण झाले. लवकरात लवकर इर्शादभाई जागीरदार धुळ्यामध्ये येऊन पत्रकार परिषद घेऊन हे लवकरच जाहीर करतील असे देखील बातमी आज अध्यक्ष व एमआयएमचे टीम कमिटीच्या माध्यमातून सांगण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास.